नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
दख्खनचा राजा जोतिबाच्या चैत्र यात्रेचा आज मुख्य दिवस. वास्तविक कामदा एकादशीपासूनच जोतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानाच्या प्रथम क्रमांकाच्या सासनकाठीचं पूजन होतं. आज जोतिबाच्या यात्रेचा मुख्य दिवस होता. आज पहाटे पन्हाळ्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव, देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्या हस्ते जोतिबा देवाची शासकीय पूजा झाली. दुपारी बारा वाजता कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आलं. उन्हाचा तडाखा प्रचंड असतानाही आज जोतिबा डोंगरावर भक्तांचा जणू महापूर लोटला होता. पहाटेपासूनच जोतिबाकडे येणारे सर्व रस्ते गजबजू लागले होते. प्रत्येक तासागणिक भाविकांची संख्या वाढत होती. जोतिबाच्या यात्रेतील आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या मानाच्या एकशे आठ सासन काट्या दुपारी एकच्या दरम्यान मिरवणुकीसाठी सज्ज झाल्या. उंच उंच आणि वजनदार सासन काट्या खांद्यावर तोलून धरत भक्तांनी हलगीच्या ठेक्यावर नाचत ताल धरला. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तोफेची सलामी झाली आणि देवाची पालखी निघाली. उंट, घोडा आणि हलगी सनईच्या निनादात जोतिबाची पालखी यमाई मंदिराकडे मार्गस्थ झाली आणि चांग भलच्या गजरात पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण करत यात्रेकरूंनी परतीचा मार्ग धरला. यात्रेनिमित्त आज जोतिबा डोंगरावरील सर्व दुकानं सजली होती. सुमारे पाच लाख नारळ आणि दहा टन गुलाल विक्रीसाठी जोतिबा डोंगरावर आला होता. सुमारे नऊ लाख भाविकांनी यंदा जोतिबा डोंगरावर उपस्थिती लावून जणू वर्षभराची ऊर्जा मिळवली.